कुणाकडून इतक्या पण अपेक्षा ठेवू नये की दरवेळेस आपल्याला आपलाच अपमान झाल्यासारखं वाटेल. आयुष्यात कोणतीच गोष्ट कधीही कायमची नसते. तिचा काळ संपून जातो किंवा आपली वेळ संपून जाते. विश्वास कितीही जवळचे असले तरी शब्दावर विश्वास ठेवू नका, कारण शब्द बदलायला वेळ लागत नाही. बेडकाला सोन्याच्या विटेवर जरी ठेवलं तरी तो गटारातच उडी मारणार. काही लोकांचंही असंच असतं. आयुष्यात सगळं काही करा, पण कोणाचा फक्त गरजेपुरता वापर करू नका. हे कलियुग चालू आहे. तुमचं वाईट तोच करणार ज्याचं तुम्ही चांगलं केलं आहे. एक पान तुटलं म्हणून झाड पडत नाही. अर्थात कुणाचंच कुणा वाचून काहीच अडत नाही. मन दुखावल्यावर माणूस रडत नाही, तो शांत होतो आणि शांतता असते वेदनेची किंमत. जगाच्या पसाऱ्यात स्वतःला इतकं हरवून बसलोय की कधी खरं हसणं कधी विसरलो हेच आठवत नाही. थकलेल्या माणसाची वाट आणि झोप येत नसलेल्या माणसाची रात खूप मोठी असते. आपण ज्यांचं पण भलं करतो ना, तेच पुढे जाऊन आपल्या विरोधात काड्या करायला सुरुवात करतात. वाईट वेळ आणि आजार आधार कोण देतं हे बघण्यासाठी आलेला असतो. लोखंड थंड असताना मजबूत असतं, पण गरम झाल्यावर त्याला कोणीही कसाही स्वतःच्या इच्छेनुसार आकार देऊ शकतो. त्यामुळे नेहमी शांत आणि संयमी राहा, नाहीतर लोक तुमचा वापर आपल्या फायद्यासाठी करत राहतील आणि तुम्हाला कळणारही नाही. खेळ नको समजू माझ्या प्रेमाला, हसता हसता डोळ्यात पाणी येतं तुझं नाव ऐकलं तरी. आपल्या जोडीदाराच्या आनंदासाठी त्याला न आवडणाऱ्या सवयी बदलणं हाच प्रेमातील खरा समजूतदारपणा आहे. लोकांना गमवायला घाबरू नका, कारण जाणाऱ्याला निमित्त लागतं आणि साथ देणाऱ्याला इच्छा लागते. आयुष्यात जर विजय हवा असेल तर संघर्ष एकट्यानंच करावा लागतो. काळाने मला माझ्याच माणसांवर संशय घ्यायला शिकवलं, नाहीतर अनोळखी लोकांवरही सहज विश्वास ठेवायची सवय होती माझी. वेळप्रसंगी वेड्यांना शहाणं म्हणण्यातच शहाणपण असतं. नाती तीच खरी असतात जी एकमेकांवर रुसतात, रागावतात, भांडतात, पण साथ कधीच सोडत नाहीत. संस्कार आणि विचार खूप महत्त्वाचे असतात. फक्त शिक्षण घेऊन चांगला माणूस नाही बनता येत. फोटो काढतो म्हटल्यावर डोक्यावर पदर घेणारी पिढी आणि लाईक कमेंटसाठी अंगप्रदर्शन करणाऱ्या नट्या कुठं. आपण खूप नशीबवान आहोत की या प्रेमळ माणसांचा आपल्याला सहवास लाभला आहे. लोक काय म्हणतील याचा जास्त विचार करू नका, कारण लोक तुमच्या तेराव्याला सुद्धा म्हणतील ऊन जास्त आहे, मठ्ठा ठेवायला पाहिजे होता. आपण कुणासाठी कधीच महत्त्वाचे नसतो. महत्त्वाची असते ती त्या व्यक्तीची आपल्याकडून असणारी गरज. गरज संपली, नातं संपलं.